नमस्कार मित्रांनो, marathi yojana magazine YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी शेतकऱ्यांसाठी एकदम आनंदाची बातमी आणली आहे. तर बघूया तर कुठली बातमी आहे. महाराष्ट्र सरकारची शेतकऱ्यांसाठी खुशखबरी, दुग्धशाळा योजनेने तेवीस शून्य तीन कोटीचे थेट उत्पन्न. नंबर एक, परिचय. नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनल चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या एका महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आयुष्य बदललेले आहे. दोन हजार सोळामध्ये सुरू झालेली विदर्भ मराठवाडा दूध विकास विकल्प प्रकल्प प्रकल्प या योजनेने शेतकऱ्यांना तेवीस शून्य तीन कोटी रुपयाचा थेट लाभ दिला आहे. ही योजना कशी काम करते आणि त्याचे फायदे काय आहेत ते ब जाणून घेऊया. मुख्य माहिती ह्या व्हिडिओमध्ये ह्या याच्या ह्या पेजवरती मुख्य मा माहिती काय आहे किंवा यापासून कुणाला लाभ किती झाला, काय झालं ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. योजनेची सुरुवात आणि उद्दिष्टे, म्हणजे ही योजना कधी चालू झाली, कधी कुणाला किती गावांना याचा फायदा झाला ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन हजार सोळामध्ये महाराष्ट्र सरकार आणि राष्ट्र दूध विकास मंडळाने ही योजना सुरू केली आहे. सुरुवातीला केवळ बारा गावांपासून सुरुवात झाली. ऐका व्यवस्थित बरं का. सुरुवातीला केवळ बारा गावापासून सुरुवात झाली, पण आज ही योजना पस्तीसशे गावापर्यंत पोहोचली. बघा किती छान आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे दूध उत्पन्न वाढवणे, पशुपालकांना त्याचा दूध त्यांच्या दुधाला योग्य किंमत मिळवून देणे आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना जीवनमान उंचवणे. दूध उत्पन्नात झालेली वाढ. आता दूध उत्पन्नात किती वाढ झाली आता बघूया ह्या व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांना याचा लाभ किती भेटला यामध्ये बघूया. सुरुवातीला दररोज केवळ एकशे पंच्याहत्तर लिटर दूध संकलित केले जात होते, पण दोन हजार पंचवीसपर्यंत ही प्रमाण दररोज चार चार पॉईंट पाच लाख लिटरपर्यंत वाढले आहे. यामुळे पस्तीसशे गावातील प पस्तीसशे हजार पशुपालक या योजनेशी जुळलेले आहे. आर्थिक लाभ. आता शेतकऱ्यांना यापासून आर्थिक लाभ काय झाला? दुधाची तर संख्या वाढून गेली की वाढून गेली आणि गावाची पण संख्या वाढून गेली. आता त्या सर्वांचा मिळून आर्थिक लाभ काय भेटतो सरकारकडनं आज आपण बघूया. या योजनेमुळे पशुपालकांना वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत दोन तीन शून्य तीन पॉईंट दोन सहा कोटी रुपयाचा थेट लाभ मिळाला आहे. हा पैसा थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यात जमा केला जातो. थेट कुठं जमा केला जातो? शेतकऱ्यांचं जे बँक खातं आहे त्यामध्ये इनडायरेक्टली हा पैसा जमा केला जातो. इकडे तिकडे नाही, डायरेक्ट शेतकऱ्यांचं जे खातं आहे त्यात जमा केला जातो. केंद्र सरकारचा सहभाग. आता योजना सरकारची म्हणजे तर केंद्र सरकारचा सहभाग तर राहणारच, ते बघूया. भारत सरकारच्या राष्ट्रीय गोकुळ मिशन अंतर्गत मराठवाड्यात कृत्रिम रेतन प्रकल्पाला गती देण्यात आली आहे. त्यामुळे वीस कॉमा नऊ सात नऊ अनुवांशिकदृष्ट्या उत्कृष्ट वार वासरांचे उत्पन्न झाले आहे, ज्यामुळे दुधाळ जनावरांची गुणवत्ता सुधारली. वार्षिक उत्पन्न जर वार्षिक उत्पन्न एवढे झाले आहे म्हणून वासरांची जी गुणवत्ता आहे ती सुधारण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्याची प्रगती. आता किती बारा गाव बारा गावांमध्ये होती, त्यानंतर पस्तीसशे गावांमध्ये झाली. मग त्यामध्ये नांदेड जिल्ह्यात किती प्रगती झाली आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये प्रगती झाली, आता सध्या तर नांदेड जिल्ह्यात प्रगती झाली हे बघूया. नांदेड जिल्ह्यात दोनशे सत्तेचाळीस गावामध्ये एकशे सत्याऐंशी दूध संकलन केंद्र केंद्र पंधरा बल्क मिल्क कूलर आणि एक दूध शीतकरण केंद्र उभारण्यात आले आहे. यामुळे दूध संकलन साखळी अधिक सक्षम झाली आहे. ही योजना खरोखरच शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. म्हणजे आपण बघितलं किती सारं म्हणजे किती सुधार झाला आहे या योजनेपासून, म्हणजे किती सुधार झाला आहे, शेतकऱ्यांना किती फायदा झाला आहे, मग तर खुशखबरी आहेच ना. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला सांगा, नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. विसरू नका बरं का करायचं. अशाच महत्त्वाच्या बातमींसाठी आमच्यासोबत राहा, म्हणजे मी तुम्हाला अशाच खुशखबरी देत राहील. धन्यवाद.